ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सेंट्रल पार्कमध्ये कोल्ह्यांचा वावर दिसून येत आहे. वनसंपदेचा होणारा ऱ्हास बघता वन्यजीवांचा सुरक्षित अधिवास धोक्यात आला असून हक्काचे घर सुरक्षित राहिलेले नाही. त्यामुळे भक्ष्याच्या शोधात असलेले कोल्हे रस्त्यावर तसेच खाडीकिनारी सेंट्रल पार्क परिसरात खुलेआम वावर करत असल्याने वन्यजीवांचा अधिवास धोक्यात आला आहे. रस्ता पार करताना अपघात होण्याची भीती असल्यामुळे प्राणीप्रेमींमध्ये नाराजी पसरली आहे. निसर्गरम्य शहर म्हणून ओळखले जाणारे खारघर शहर सिडकोकडून विकसित करण्याचे काम हाती घेतल्यावर परिसरातील शेतकऱ्यांच्या जमिनीवर टोलेजंग इमारती उभ्या राहू लागल्या. त्यामुळे परिसरातील हिरवे डोंगर भकास झाले. हळूहळू जंगली प्राण्यांचे प्रमाण खूप कमी झाले. गेल्या 3-4 वर्षांपासून जंगली प्राण्यांचे खारघर सेंट्रल पार्कमधील पाणथळ तसेच खाडी किनारा भागात खुलेआम वावर करत असल्याचे दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी सेक्टर 15मधील रस्त्यावर सुवर्ण कोल्हा मृत अवस्थेत आढळला, तर मागील वर्षी कोल्ह्याचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत दिसून आले होते. नैसर्गिक अधिवास नष्ट होत असल्याने वारंवार नागरी वस्तींमध्ये वन्यजीव दिसण्याच्या घटना घडत आहेत. भक्ष्याच्या शोधात असलेले कोल्हे खाडी किनारा आणि सेंट्रल पार्कलगत असलेले रस्ते व पदपथावर निदर्शनास येत आहेत.